नमस्कार, मैं ca ramesh prabhu, अध्यक्ष, महाराष्ट्र सोसाइटीज वेलफेयर एसोसिएशन. रोज के तरह मैं आज भी आपके pass real estate daily news में आपको स्वागत करता हूं.
बांद्रामध्ये एक सोसायटी रिडेव्हलपमेंटला जात होते आणि तक्रारदार असतात, तर तक्रारदाराला वाटलं की 79Aचं ज्या पद्धतीने प्रक्रिया केला पाहिजे ते केलेलं नाही आहे. त्यांनी डेप्युटी रजिस्ट्रारला तक्रार केलं. सोसायटीने डेव्हलपरला ऑलरेडी नेमला होता, रजिस्ट्रारला बोलवला नाही. त्याच्या जे काय मॅनेजमेंट फीज अर्थात तुम्हाला कळतो, रजिस्ट्रारचा NOC घेतला नाही, 79A follow केला नाही. आता रजिस्ट्रारला तक्रार मिळाला की बरं झालं, त्यांनी काय केलं, सोसायटी कमिटीला शोकॉज नोटीस दिला, 79A direction रिडेव्हलपमेंटचं फॉलो केलं नाही, असं असं तक्रार आहे, तुम्ही रजिस्ट्रारला पण बोलवलेलं नाही, रजिस्ट्रारचा NOC घेतलं नाही, म्हणून तुम्ही कायद्याचं उल्लंघन केलं, GRचं उल्लंघन केलेलं आहे, का कमिटीतून बरखास्त करू नये. आणि रजिस्ट्रार तर मोठा व्यक्ती आहे, ब्रह्मा विष्णू महेश्वर आहे तो, बांद्रा वेस्टचा रजिस्ट्रार आहे. तक्रारदारांचं ऐकलं, हायकोर्टाचं उल्लंघन केलं, उच्च न्यायालयाचं आदेशाचा उल्लंघन केलं, सोसायटी काय गप्प राहणार आहेत का? ठीक आहे, त्यांनी चांगला कौन्सिल नेमलं, उच्च न्यायालयात घेऊन गेले. समोरचं रजिस्ट्रार, गव्हर्नमेंट प्लीडर सर्व म्हणतायत, साहेब रजिस्ट्रारनी त्यांना बरखास्त केलं असेल कमिटीला, त्यांच्याकडे अपील प्रोव्हिजन आहे, तिकडे गेलं पाहिजे, त्याच्यानंतर ते मिनिस्टरकडे गेलं पाहिजे. कशा उच्च न्यायालय डायरेक्ट येतात, हे चुकीचं आहे. उच्च न्यायालयाने काय केलं माहिती आहे का? ज्या आदेशाचा आमचा उल्लंघन केलं जातात ते डेप्युटी रजिस्ट्रार, त्यांना 15 दिवसाच्या आत पर्सनली ॲफिडेविट द्यायला पाहिजे. कशा आधारे तो ह्याचं उल्लंघन करतोय? आमचा सर्वोच्च उच्च न्यायालयाचा आदेशाचं पालन करत नाही आणि तुम्ही म्हणता त्यांना टप्पे टप्पे जा, अजिबात नाही. कुठलाही अधिकारी, शासनाचा अधिकारी उच्च न्यायालयाचा उल्लंघन, आदेशाचं उल्लंघन करता येत नाही. त्यांच्यावर Contempt of court notice जारी केलेला आहे. 15 दिवसात वैयक्तिक ॲफिडेविट द्यायला सांगितलं. नॉर्मली ॲफिडेविट कोण देतात? त्यांचे ज्युनियर ऑफिसर वगैरे देतात. त्यांनी म्हटलं नाही, वैयक्तिक ॲफिडेविट पाहिजे. तुझ्याकडे हे जजमेंट देऊन सुद्धा तू ह्या जजमेंट जिथे म्हटलंय मॅन्डेटरी नाही, जिथे म्हटलंय टप्प्याटप्प्याने करायचं गरज नाही, तरी देखील तू उच्च न्यायालयाच्या आदेशाचं उल्लंघन करून त्या कमिटीला बरखास्त केलेला आहे. त्यांनी ज्या ॲडमिनिस्ट्रेटरला स्थगिती दिलं आणि त्याला सांगितलं तू ॲफिडेविट फाईल कर. की जेव्हा number of judgements high court म्हणताय हे अपेक्षित आहे, ट्रान्सपरन्सी असायला पाहिजे. पण त्यांनी बँक गॅरंटी नाही दिला, त्यांनी टेंडरमध्ये हे केलं, असं झालं तसं झालं, असं उलटा सुलटा करून तुम्हाला माहिती आहे तक्रारदार कसं असतात. चुकीचं झालं तर तक्रार झाला पाहिजे, त्यांच्या शिकवलं पाहिजे. पण जेव्हा उच्च न्यायालय वगैरे म्हणतायत हे मॅन्डेटरी नाही आहे, डायरेक्टिव्ह आहे, ॲडवायझेबल आहे, तिथपर्यंत ठीक आहे ना. तुम्ही असं उल्लंघन करून नाही केलं पाहिजे. त्या रजिस्ट्रारचं नाव आहे आदिनाथ दगडे आणि त्यांचं कार्यालय आहे बांद्रा वेस्टला, H waste registrar आहे आणि त्यांच्या वैयक्तिक नावाने ह्या आदेश पारित झालेला आहे. असं विनाकारण आपण कुठल्याही अधिकारीकडे जाऊन तक्रार करून त्यांनासुद्धा अडचणीत आणू नका. हां, आपल्या सोसायटीमध्ये हे चांगल्या पद्धतीने झालं पाहिजे आणि त्यांनी फॉलो केलं पाहिजे, एवढंच मी सोसायटीवाल्यांना पण सांगेन.
ऐसे न्यूज़ आप चाहते हो तो ज़रूर कमेंट करिए और इसको शेयर करिए और सब्सक्राइब करिए. ऐसे वीडियो मैं आपको लेके आते रहूँ. खूब खूब धन्यवाद.